नमस्कार, मी प्रिया, priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत भडंग चिवडा. मस्त असा दोन किलोचा बनवणार आहोत. म्हणजेच यासाठी आपण एक किलोच्या लाह्या घेतलेल्या आहेत आणि एक किलोचं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. असा मिळून हा दोन किलोचा असा भडंग चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही जर दिवाळीच्या ऑर्डर घेत असतील किंवा ऑर्डर वेळेसुद्धा हा भडंग चिवडा सर्वजण खूप आवडीने खातात. जर तुम्ही ऑर्डर घेत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. इथे आपण मका पोहे घेतलेले आहे दोनशे पन्नास ग्रॅम. ही शेव घेतलेली आहे, घरी बनवलेली शेव आहे, जवळजवळ तीनशे ग्रॅम ही शेव आहे. दोनशे पन्नास ग्रॅम डाळ घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम आपण शेंगदाणे घेतलेले आहे. मोहरी घ्यायची आहे जवळजवळ सात ते आठ चमचे जिरं घेतलेले आहेत आपण, चार ते पाच चमचे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम. तर आता हे बघा इथे सर्व हे व्यवस्थित हे लाह्या आहेत, या गरम करून घेतलेल्या आहेत उन्हाला आणि थोड्याशा गॅसवर ठेवून घेतलेल्या आहेत. थोडंसंच हलवून घ्यायचं आहे, गरम हीट आली की आपोआप लाह्या मस्त अशा कुरकुरीत तयार होतात. इथे आता एका कढईमध्ये एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये हे दोनशे पन्नास ग्रॅम खोबरे उभे काप करून घेतलेले आहे, पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूप छान इथे खोबरं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे. या स्टेपलाच आता हे खोबरं बाहेर काढूयात, नाही तर हे करपलं जाईल आणि रंग आणि चव दोन्हीही बदलेल.
याचा.
तर आता हे बाजूला करून घ्यायचं आहे आणि याच तेलामध्ये आपण बाकीचं साहित्य तळून घेणार आहोत. तर आता इथे सर्व खोबरं व्यवस्थित काढून घेतले आहे आणि याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता याच तेलामध्ये आपण हे जे दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत ते छान असे तळून घ्यायचे आहेत. अगदी गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि या लो फ्लेमवर शेंगदाणे खूप मस्त असे तळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकताय रंग बदललेला आहे शेंगदाण्यांचा आणि शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत. तर इथे शेंगदाणे सुद्धा आपण इथे बाजूला करून घेऊयात. याच तेलामध्ये आपण जी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे ही भाजकी हरभऱ्याची डाळ आहे, तर ही घालून घ्यायची आहे. दोनशे पन्नास ग्रॅम डाळ सुद्धा ही घेतलेली आहे. याला डाळवं सुद्धा म्हणतात. तर ही डाळ व्यवस्थित असे तळून घ्यायची आहे. याचा सुद्धा रंग थोडासा चेंज होईपर्यंत आपण इथे तळून घेणार आहोत. तर हे डाळवं तळताना हे तेल असंच असं फसफसतंच, तर हे आता व्यवस्थित यामधून हे डाळवं व्यवस्थित तळून आपण बाजूला करून घेणार आहोत. तर आता तेल थोडंसं कमी वाटत आहे, यामध्ये थोडंसं तेल अजून वाढवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये घालून घेऊयात आपण मका पोहा. जो हा बाजारामध्ये मका पोहा भेटतो, कच्चा मका पोहा, तो व्यवस्थित आपण तळून इथे घेणार आहोत. तर मका पोहा सुद्धा मी इथे घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम. मक्याचा चिवडा सुद्धा याला म्हणतात. तर हे बघा इथे आता मक्याचा जो पोहा आहे हा व्यवस्थित आपण तळून बाजूला करून घेणार आहोत. दोनशे पन्नास ग्रॅम इथे हा मक्याचा चिवडा आहे आणि हा खूपच छान लागतो. या चिवड्यामध्ये खूपच कुरकुरीत असं याला स्ट्रक्चर येतो, खूप छान हा चिवडा तयार होतो. तर इथे आता हे बघा राहिलेल्या तेलामध्ये जवळजवळ दोन मोठे चमचे मोहरी घालून घेतलेले आहे आणि इथे जिरे दोन मोठे चमचे जिरे घालून घेतलेले आहे. हिंग घालून घ्यायचा आहे जवळजवळ पाव चमचा आणि यामध्ये या ज्या पंधरा वीस आपण मिरच्या घेतलेल्या आहेत मधून कट करून त्यासुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुम्ही ठेवू शकता. हे बघा, मोठ्या साईजमध्ये मिरची कट केलेली आहे, तुम्ही बारीक आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. आता इथे लसूण मी ठेचून घेतलेला आहे, जवळजवळ पंचवीस ते तीस लसूणच्या पाकळ्या इथे आपण ठेचून घेतलेल्या आहेत. खूप छान लसूण आणि मिरची व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. याच्यामध्ये ओलसरपणा राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे हे व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. पाच ते सहा काड्यांचा कढीपत्ता मी काढून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता, लसूण, मिरची व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. यामधलं जे ओलसरपणा असतो तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आता इथे छान असं हे तळून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे हळद घालून घ्यायचे आहे. दोन मोठे चमचे हळद घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे तिखट लाल मिर्च पावडर घेतलेली आहे तीन मोठे चमचे. एवढे मिरची पावडर पुरेसे आहे. यामध्ये मिरच्या सुद्धा आपण घातलेल्या आहेत. एक किलो भडंगसाठी हे व्यवस्थित असं प्रमाण आहे. खूप चिवडा छान होतो, जास्त तिखट होत नाही आणि जास्त असं आळणी सुद्धा होत नाही. आता हे सर्व आपण लाह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण लाह्या व्यवस्थित या मिश्रणामध्ये अशा चोळून घ्यायच्या आहेत. हे बघा, हातानेच व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सर्व मसाले या लाह्यांना व्यवस्थित चिकटले जातात आणि कढीपत्ता लाह्या यामध्ये जो मसाला चिकटून राहिलेला असतो तो सुद्धा निसटला जातो. तर याच पद्धतीने हाताने असे घोळसून घोळसून आपल्याला सर्व या लाह्यांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसतील. आपण वेगवेगळे दिवाळीचे पदार्थ बनवलेले आहेत, वेगवेगळा फराळ बनवलेला आहे आणि मी रोज काही ना काही नवीन युनिक रेसिपी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे तुम्ही नक्की चेकआउट करा. आता हे सर्व भडंग व्यवस्थित आपण ही चोळून घेतलेले आहे आणि यामध्ये आता जे खोबरं, शेंगदाणे आणि डाळवं आपण तळून घेतलेलं आहे ते या स्टेपला इथे घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं लाह्या घालून याचं तेल पूर्णपणे काढून घेऊयात, म्हणजे तेल आपलं वाया जाणार नाही. आणि हे पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित असं आपण घालून घ्यायचं आहे. यामध्ये मका पोह्याचा चिवडा राहिला तो यामध्ये घालून घेऊयात आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक किलो लाह्या होता त्यासाठी एवढं सगळं घातलेलं आहे की यामध्ये दोन सव्वा दोन किलोचा हा भडंगचा चिवडा तयार झालेला आहे. हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण पिठी साखरसुद्धा घालणार आहोत. पिठी साखर यामध्ये सर्वात शेवटी घालायची आहे आणि मीठसुद्धा आपण इथे घातलेलं नाही आहे अजून. व्यवस्थित मीठसुद्धा आपण यामध्ये सर्वात शेवटी घालूयात. आता इथे शेव घालून घ्यायची आहे. शेव जर आधी घातली तरी जास्त बारीक होते, जास्त तिची भुगा होतो शेवचा, त्यामुळे सर्वात शेवटी शेव घालायची आहे. त्याचबरोबर मी इथे शेव चिवड्याचा मसाला असतो ना जो मार्केटमध्ये भेटतो तो घातलेला आहे दोन चमचे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे. जो भडंगचा मसाला असतो, जो चिवड्याचा मसाला मार्केटमध्ये भेटतो तो इथे दोन चमचे फक्त घातलेला आहे आणि तो स्किप केला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी इथे घातलेला आहे, तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये चाट मसाला सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता इथे एका लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, तो लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. दिसतानाच अगदी तोंडाला पाणी सुटत आहे, इतका भन्नाट असा हा भडंगचा चिवडा झालेला आहे. खूपच अप्रतिम अशी रेसिपी आहे. आमच्या इथे दिवाळीमध्ये हा भडंगचा चिवडा बनवला जातो, लाह्यांचा चिवडा बनवला जातो, तर तीच रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. तर दिवाळी असो किंवा नसतो, इतर वेळी आपण हा चिवडा नक्कीच बनवू शकतो. तर हे बघा, इथे आता पिठी साखर घेतलेली आहे. जवळजवळ अर्धी वाटी साखरेची मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे आणि ती आता सर्वात शेवटी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर सर्वात शेवटी मिक्स केल्यानंतर याचा जो फ्लेवर असतो तो खूपच छान येतो. अप्रतिम असा हा चिवडा आपला तयार होतो. आंबट गोड तिखट असा हा चिवडा खूपच छान लागतो, अप्रतिम लागतो. याच पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी करून बघा आणि तुम्हाला जर ही आवडली असेल तर लगेच जाऊन लाईक करा आणि करून पाहिल्यानंतर न कमेंटद्वारे नक्की कळवा की ही तुम्हाला भडंगचा चिवड्याची रेसिपी कशी वाटली ते. तर खूपच छान इथे चिवडा झालेला आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल असा इथे अप्रतिम असा भन्नाट असा चिवडा झालेला आहे. चला तर हा चिवडा आपण आता सर्व करूयात आणि आता आपण उद्या भेटूयात पुन्हा कोणत्या तरी नवीन आणि युनिक रेसिपीबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.